ही दृश्य आहे सीएसएमटी स्टेशनवरची. मेट्रो सिनेमाजवळ आंदोलकांनी गाडी अडवलेली आहे, सध्या आपण हे पाहू शकतोय.
दादागिरी करायला लागले पोलीसवाल्याची दादागिरी खपवून घेतल्या जाणार नाही.
दादागिरी आहे
काय प्रेशर टाकायला लागले पोलीसवाले.
का? सदावर्ते
नाही, मीडियावाल्याला मी काय म्हणतो, मीडियावर बोलतो, मीडियावाल्याला सर काय करायला लागले, दाबा टाकायला लागले पोलीसवाले, धमक्या द्यायला लागले, त्यांना काढून द्यायला लागले, धाक दाखायला लागले मीडियावाल्याला. मग जनतेने काय करायचं?
किती तरी धाक दिले साहेब.
आमचा तो आम्हाला आधार तुमच्याकडून आहे, मीडियावाल्याकडून. काय हा?
चुकीचं आहे, हे चुकीचं आहे, हे करू राहिले ना, हे चुकीचं आहे, अशी पद्धत नाही त्यांची.
हा, हे पोलीसवाले जे करते ना ते दादागिरी.
पोलीसवाल्यांची दादागिरी चालू झाली, मीडियावाल्याला दम देऊ राहिले, गाडीत बसवायला आले, इथून निघा म्हणाले पहिले मीडियावाल्याला.
आता सर तुम्ही बघितलं ना, तुमच्या देखत मीडियावाल्याला काढून दिलं यांनी.
आणि त्यांनी ह्या
हा?
आणि ही दादागिरी चालणार नाही.
ठिकाणी एवढ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त आणलाय.
आमचं आमचं फडणवीस साहेब ऐका ना, आमचं कोणी ऐका ना, नुसतं तुम्ही ऐकू राहिले.
हा जो पोलीस बंदोबस्त आहे
जर हे अशी दादागिरी जर करत असेल तर आम्हाला पण दादागिरी करतात, पण आम्ही संयमचा नियम पाळून समजायला सहकार्य करतोय. नसता ही दादागिरी खपवून घेतली जाणार नाहीये.
आणि हा
आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही माघार हटणार नाही सर. का मागतो आरक्षण हे समजून घ्या की सरकार, घोड्याच्या शर्यतीत गाढव पळते, करा की याचा विचार. आरक्षण भेटल्याशिवाय माघार हटणारच नाही.
आणि या ठिकाणी ह्याने हा पोलीस बंदोबस्त एवढा वाढवलाय. हा पोलीस बंदोबस्त ह्याने कायसाठी वाढवलाय? आम्हाला गोळ्या घालण्यासाठी वाढवलाय का? हा काम दुसऱ्यासाठी वाढवलाय हा पोलीस बंदोबस्त? अरे तिकडे तिकडे सगळे पोलीस आणले मुंबईमध्ये, आमच्या गोळ्या घालणार का तुम्ही? गोळ्या घालायचं प्रत्येक गोळी मला घाला.
राज
ही महाराष्ट्रासाठी गोळी घालायला मी तयार आहे.
राजकारण हे येते जाते, मुख्यमंत्री पुढच्या वर्षी सुद्धा बदलतील पाच वर्षाला. साहेब, मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला एकच विनंती आहे, उद्या दुसरेच लोक शिरतील घरात, खोटी चिमणी करून बसवतील दारात. एवढंच मागणं आहे. आरक्षण दिल्याशिवाय माघार हटणार नाही. गावाकडे सुद्धा जाणार नाही.
या ठिकाणी हा पहिला हा आजारी असूनही या ठिकाणी
दादा प्रियंका मॅडम म्हणून इथं आहे, आमच्या मराठा लोकांवरती दांडे दाखवतोय. आमच्याकडे व्हिडिओ आहे पूर्ण. आम्ही आंदोलन म्हणून नियमामध्ये करत आहे. पाणी काढलं आहे माझं. मी त्यांना म्हणतोय की बाबा तुम्ही कोणा लोकांवरती अत्याचार करा, कोणी मराठा तुम्हाला चुकीमध्ये दिसला का साहेब? मुख्यमंत्री साहेब ते मनोज भाऊ जरांगे साहेब उपोषणासाठी बसलेले आहे, बोलता येत नाही आहे, तरी पण मी जे जेला ॲडमिट असताना मी इथं आलो आहे, तरी पण त्यांना थोडं समजत नाही का आमच्या मराठ्यांना पोलीस लाठीचार सारखे हात घेत आहे. हं, त्यांना योग्य वाटत नाही का धक्काबुक्की करताना? माझ्याकडे स्वतः व्हिडिओ आहे.
आजार पेशंट इथं आलेला आहे, एवढा माणूस आजारी आहे.
प्रियंका मॅडमनं आजारी माणसाला मला उचलून टाकला. माझ्याकडे व्हिडिओ आहे साहेब, मी मुख्यमंत्र्याला सुद्धा दाखवतो. व्हिडिओ असल्यानंतर सुद्धा एवढं जर लागेल असताना मी एखाद्या मोर्चामध्ये येऊ शकत नाही का? येऊ शकतो ना. आजच्या मराठा लोकांना इथं आत्ता एवढा करताय, गाडी लोटताय, त्याचे कॉलर धरताय, त्याला उचलून फेकते, त्याच्यावर ते आरोप लावताय की दारू पिलेला आहे म्हणता, लोकांना म्हणताय इथं. हा चुकीचं आहे.
आपण जर बघितलं तर मराठा आंदोलक जे आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळतात. जोरदार घोषणाबाजी जी आहे ती सध्या मेट्रो सिनेमा चौकामध्ये सुरू असताना आपल्याला पाहायला मिळते. मराठा आंदोलक या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत आणि पोलीस त्यांना बाजूला करण्याचा प्रयत्न जो आहे तो सध्या केला जातोय. आपण पाहू शकतो की मोठा बंदोबस्त जो आहे तो मेट्रो सिनेमा चौकात आपल्याला.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.